हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली खमंग कुरकुरीत अशी दिवाळीच्या फराळातला आग्रहाचा पदार्थ म्हणी आन बान शान असलेली चकली. तर चवीला पण खूप छान आली आहे. आपल्या चकलीचं कलर आणि चव खूप सुंदर आली आहे. तर हे आपण ही रेडीमेड पिठाची चकली बनवलेली, तर खूप सुंदर झाली ही चकली आणि खूप कमी वेळेत झाली. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता किती सुंदर अशी चकली तयार आहे. तर आता इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आहे, कारण आपल्याला पीठ छान सेट व्हायला पाहिजे म्हणून मग थोडं मोठं तोंडाचं आणि जाड बुडाचंच पातेलं घ्यायचं आहे. आणि त्यात मी एक वाटीचं पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं ओवा टाकून देते, जिरं घालते आणि थोडंसं आपल्याला तीळ घालून घ्यायची. आणि इथे आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. तर आपल्याला ह्या पिठामध्ये बाकी काहीही ॲड करायची गरज नाही, कारण त्या मिक्स पिठामध्ये सर्व आहे रेडीमेड पिठामध्ये. तर आपल्याला फक्त पीठ घालायचे. तर इथे मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो. पण मी तुम्हाला सांगते अजून तुम्ही 1.5 ते 2 वाटी पाणी घालू शकता. तर मी इथे एकच वाटी घेतलं आहे. पण आता इथे आपण लाटण्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे मी हे 2 वाटी पीठ त्या पातेल्यामध्ये घालून घेते आणि छान असं लाटण्याने मिक्स करून घेते. तर खूप सुंदर होतात ह्या चकल्या, एकदा नक्की करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि करायला पण सोप्या आणि जास्त काही दमायचे कामं नसतात, त्याच्यामुळे मग करायला पण सोप्या असतात त्या. तर आता इथे आपलं 10 मिनटं सेट झालं आहे पीठ चांगलं. तर आता हे इथे एक मी मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये हे सर्व पीठ काढून घेते. तर पाणी कमी पडल्यामुळे मग ते थोडंसं असं भुरभुरीत आहे, पण मग काही हरकत नाही, आपण त्याला गरम पाण्याने छान असं मळून घेणार आहोत. तर इथे आपल्याला चकलीचं पीठ नेहमी लक्षात ठेवायचं की गरम पाण्यानेच आपल्याला त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे मी वाटीने छान असं मिक्स करून घेते, कारण आहे ना त्यात गोळे वगैरे तयार झालेले असतात. तर आपल्याला वाटीने छान असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी थोडंसं नॉर्मल झाल्यावर म्हणजे कोमट झाल्यावर आता इथे मी गरम पाण्याचा हपका मारून छान असा गोळा तयार करून घेणार आहे. आणि आपल्याला एक गोळा मोठा तयार करून तो मी आता पातेल्यामध्ये घालून घेते साईडला. आणि आपल्याला छोट्या गोळ्याच्या चकल्या तयार करून घ्यायच्या आहे. तर आता इथे मी साईडला ठेवून दिलं एक गोळा, कारण तो थंड झाला आणि त्याला क्रॅक जातात, त्याच्यामुळे मग आपल्याला ह्या पिठाला थोडं कोमट पाणी लावून म्हणजे गरम पाणी लावूनच छान असं गोळा तयार करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे मी थोडं थोडं पाणी घालून मऊसूद असं छान असा गोळा तयार करते. जास्त मऊ पण नाही करायचं आपल्याला, आपण जसं गव्हाचं पीठ करतो तसा पण नाही करायचं आहे, पण त्याच्यात थोडंसं कडकसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी चकलीचं बनवायचं घेतलं आहे, तर त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे हेच होतं, बऱ्याचशा जणांकडे पितळाचं पण असतात, तर मी ते याला तेल लावून घेतले आणि आता वरून आपण हा फिक्स झाकण लावून पॅक करून घेणार आहोत आणि याच्या चकल्या पाडून घेणार आहोत. तरी ते अगदी सोपं आणि साधं, काहीही जास्त मेहनत नसताना खूप छान अशा चकल्या तयार होतात. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर इथे माझ्याकडे दोन प्रकारचे झाले आहे, म्हणजे एक ह्या शेपमध्ये आणि एक काटेरी, अशा दोन प्रकारच्या चकल्या बनवल्या होत्या मी. पण हिला काटे नाही आहेत, ही सिम्पल आहे. तर म्हटलं चला व्हिडिओमध्ये हे दाखवू तुम्हाला. तर बघू शकता आपल्या अशा छान अशा चकल्या बनवून तयार आहेत. तर आता इथे मी तेल गरम करत ठेवलेले आहे आणि लक्षात ठेवायचं, चकली नेहमी तळताना आपल्याला सुरुवातीला म्हणजे फुल गॅस करून तेल छान छान तापून घ्यायचे आणि तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस मंद करायचं आहे आणि चकलीला पलटायची घाई अजिबात करायची नाही. वरचे बुडबुडे जेव्हा कमी होतील ना तेव्हा मग आपल्याला चकलीला पलटून घ्यायचे, नाही तर मग त्यांना वातड होतात. आता बघू शकता तुम्ही इथे मी वरच्या साईडचे बुडबुडे कमी झाले, मग आपण पलटून घेतली. तर आता बघू शकता, आणि चकली बाहेर केव्हा काढायची, जेव्हा पूर्ण बुडबुडे बंद होतील ना तेव्हा चकली प्रॉपर तळली गेली असं समजायचं. तर मैत्रिणींनो, ही एक टीप आहे, तर ती नक्कीच लक्षात ठेवा. बघू शकता आपल्या चकल्या किती सुंदर तयार झालेल्या आहेत.